हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भाऊ बहिणींना. बसली बाहेर हो का इजा चमकत्यात माग दिसत्यात का भाऊ बहिणींनो? आता सकाळी लय मोठी धुई पडली होती, म्हणलं पाऊस आता बंद झाला धुई पडली म्हणल्यावर, पण नाही इजा चमकते तेच, त्याला यायचंच अजून. तर असू द्या. तर आता तुम्हाला सांगते, आज माझं आहे ना दिवसभर तुम्ही तर बघितलं झंपराचं काम चाललं होतं, त्यात आहे ना आपली पाण्याची मोटर हो का टाकून घेतली आज. हाय का राखान बसली इथं मी, राखान हातच लावू द्या कोणी, हा राखानच बसली इथं. आता कुलपाच्या आत सगळं केलंय जॉईंट बरं का भाऊ बहिणींनो, मी कुलपाच्या आत बघू की कोण येतय ती, कोण ही जी येईल ना हात लावा ना असं पालत घालून कचा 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 तुडवून टाकती, बघू कसं होतंय ती. तीच आता तसंच करणार आहे आता. शिवन्या शिवन्याला काय झालं दात काढाय, आणि कुणी मोटर फिटर जर चालू करायला सांगितली ना अजिबात हात लावायचा नाही.
नाही अगं नाही, असं करते.
अगं आधीची शिवणी मी गोरी आहे.
हा असू दे गोरी.
सावली पडते.
तर आज हो का मोटर फिटर टाकून घेतली, टाटर फिटर सगळा आतमध्ये जॉईंट केलाय मी, तुम्हाला दाखवते मी भाऊ बहिणींनो. आणि ए पोरे ती गिजर काय त्याचं नाव, ते बाटली उचलते,
फेविकॉल.
असू दे काय बी. फरशा पुसायचं काम चालू होतं आता. हो का आज आंघोळीच्या तर काय नऊ काय काय
नऊ बारा
तीन तेरा नऊ.
तीन तेरा नऊ बारा वाजवल्यात मी, ते मोटर टाकण्यातच माझा ह्यो टाइम गेला. आणि
मम्मीने आंघोळ नाही केली रे.
मग मग अगं तुमच्या सुखसुविधासाठी तर चाललंय ना माझी जीवाची धडपड, आणि तुम्हाला नाव ठेवती होय.
नाही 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 नाही, नको हाणू ग. नाही, चुकलं चुकलं, माफ कर.
असा फटका टाकीन माती खाती टेन्शन मध्ये मी ढिगाराची ढिगार ही गठुडी घेऊन बसावं लागतंय मला.
त्या खाणीतच जाऊन बस, दगड फोड.
जाणारच आहे खाणीतच बसणार आहे.
चल ग आपलं, चल शिवानी आपल्या घरी चल.
चपल आण गे बारके, चल. तर दाखवते भाऊ बहिणीने तुम्हाला टाटर फिटर कुठं कुठं जॉईंट केलाय ती कुलपाच्या आत. चावी ही तर ठेवणार आहे फाकडीन फाकडीन चावी कमरालाच लावून ठेवती, बघू कसं होतंय ती.
आणि वायर
लय पैसा लय पैसा खर्च केले तय मी.
मम्मी ही तर जर अशी वायर ठेवली मेंढर वडत वडत नेते मग पुरून टाकायची.
कोण खाता वायरीला सर.
वडत वडत नेते ना ग.
दिवसभर शिलाई मशनीचं काम करू करू माझ्या मानाला असला गोळा आला. चोळाय लावलं लेकीनला तर लेकी कटळूनच जाते ते.
का तू दिवसभर दाबा लावशील ना, आम्ही दिवसभर दाबत राहतो का?
मग काय फरक पडतो दाबलं म्हणून? हा अगं जरा आईची माया दया करायची का?
आमचं मान दुखायला लागलं.
बापावानीच कशा आहे त्या करडक मायाच्या.
दाबते की मग
रोज दाबते.
बाप ते तसला, हा त्याला तर उलीशी माया नाही दया नाही कसली ती. ती एक जिंदगीचा पस्तावा झालाय बघा. नशिबात पडलं आपल्या आणि ती नशिबाला आलेलं काय म्हणतात का नाही, नशिबात जी येईल ती. आता ती एक मी वा टिकटॉकला डायलॉग बघितला होता बघा, नवरा हा प्रसादाच्या शिऱ्यासारखा असतो, त्यात तूप किती घातलंय, रवा किती हाय, साखर किती हाय, अजिबात इचरायचंच नाही.
अशातली गंमत झाली. दाखवते भावा बहिणीनं तुम्हाला. कुठे गेली गी पोरगी? हो का, भांडी घासून ठेवलेली भांडी सुद्धा घरात नेऊन लावली नाही तर सगळं मी आहे ना तुम्हाला सांगते आतमध्ये जॉईंट करून टाकलंय. हो का, इथं टाटर फिट केलाय, दाखवते तुम्हाला. हे काय दिसतोय का आतमध्ये? आता इथूनच पाणी चालू होणार नाही तर. आणि ही कुलूप आहे इथं, चूल आहे ना इथं, मग इथं कुलूप आहे. तर हिथनच आता आहे ना पाणी चालू करायचं म्हणल्यावर इथं यावं लागणार आणि ह्याला मी कुलूप टाकणार, मनमानी नाही. दिवसभर नाकात नळ आल्यात, दिवसभर नाकात नळ आल्यात या. हे काय आता बसली बर का आता इकडंच बाहेर मस्त पैकी पियाने केलता चहा, चहा पिली आणि बसली या. जेवण नाही केलं, जेवण कवा मी केलं कम्प्लेट तुम्हाला सांगती तीन वाजले असतील, तीन वाजता जेवण केलं मी, तीन वाजता जेवण केलं. जेवणाचा टायमिंग हुकलं काल पाच वाजता साडेपाच वाजता जेवण केलं. म्हणजे दिवसभर शिलाईच्या कामामुळं मग मी काय टायमाला आहे ना जेवणाला मला ही होतंय लेट. पण पाण्याचा लय मोठा प्रॉब्लेम झाला होता भाऊ बहिणींना, तो सॉल्व केला तेव्हा जरा बरं वाटलं. नाही तर पुरी सुरी असल्यावर लय पाणी लागतंय ना, मग लेकरं बाळ असल्यावर पाण्याचा प्रॉब्लेम झाल्या ना मग लय मग अडचण येते. पाणी भरपूर लागतं रोजचे, तुम्हाला सांगते आंघोळ्यात कपडे भांडी, आणि थोडं काम असल्या विषय वेगळा आहे. तर एवढं काम मधला म्हणल्यावर भरपूर लागतं ना पाणी, आणि पाण्याशिवाय कोणचं काम होत नाही. आता उद्या घरातलं मग सगळं स्वच्छ करायचं, दोन तीन दिवसात सगळं जिथले तिथं. आता काय सारवान फिरवान नाही, तुम्ही बघितलं सारवानाच्या टायमाला तुमच्या पूनमताईची लय हालाहाल व्हायची. पावसाने बदा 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 डासळून जायचं, मी सारवतच राहायची, पावसाने डासळूनच जायचं, असं वैतागून जायचा जीव. पिओ बघू तुझं चित्र, पियाने चित्र काढलंय दाखवते तुम्हाला.
मी बी काढलंय, मी बी काढलंय.
हा आता उद्यापासनं लागलाय लागायचं कामाला. नवीन स्टॉल आणलाय भावा बहिणीनं ह्यो. हे काय पिया म्हणली राहू दे मला, मग म्हणलं राहू दे, ह्यो आणलाय नवीन स्टॉल मी.
ते काय आता ह्यांना थंडीचा दिवस चालू झाल्यावर पियाला ना अपूर्वाला स्वेटर नाही, दोघीला स्वेटर घेऊन यायचं मस्त असं भारी. आता आपर झालं असत्याला, आकूड झालं असत्या, लांड झालं असत्या सुटेर सगळं. हा हॉस्टेलला होत्या तवाच घेऊन द्यायचं होतं, पण काही जमलंच नाही तुमच्या पूनम ताईला. आता दिन घे, आता घेईन. पण आता दिवाळी आली, दिवाळीचा खर्च व्हायलाच.
आता नको घेऊ,
कपडे कॅन्सल करून टाकू आपण, सुटेर घेऊ, गरजू गरजू घेऊ.
नको
कपड्याचं काय आहे, हाय तर की मस्त कपडे तीच घालायची.
आपले होतात मला सगळे.
हा
मला पंजाबी ड्रेस आणतात.
तुला पंजाबी आणायचा वय? अगं जीन पॅन्ट आणि टी शर्ट आणायचा तुला, कळलं का?
मम्मी हो
हा, काय काय
जीन पॅन्ट आणि टी शर्ट
आणि मला
मला आहे ना मम्मी,
थ्री फोर आणू, थ्री फोर पॅन्ट.
तुला नाही
मला आहे ना सगळे कपडे चा चांगले आहेत, नवे आहेत, सगळे लय कपडे आहेत मला नवे, पण ती मला बसतच नाही तर आपरे
मम्मी
हा आपरे होते पण पियाला ती लॉंग फराक घेतलेली नाही वय, ती तुला बसल आता.
होतात.
मम्मी
नाही बसत
एकेमेकीचीच कपडे घालून मोठं व्हायचं असत.
मम्मी मला काय घेणार दिवाळीला?
तुला बी काय नाही घेणार मी दिवाळीला, जी हाय तीच घालायची कापड,
आणि आपू दीदीला
कुणालाच नाही घेणार, मला बी नाही घ्यायची.
आणि तुला
मला ये
हिला मात्र घेऊ एकटीलाच, तिला घ्या थ्री फोर पॅन्ट आणि टी शर्ट घ्यायचा
कुणाला
दिवाळीला.
ती काय तिला.
हसायला खुदू खुदू हसली.
तर बाबा नाग आणखी चल ना पोरे, तिचं चित्र बघायचंय, दोन तास झालं
काय?
माझं बी आण ग,
म्हणली मामांना मावशांना माझं चित्र दाखव. कावाची काय येते,
माझं बी आण ग
कावाची काय येते. आणि दार लय खटाखट खटाखट नका वाजवू,
शिवन्या, माझं बी आण चित्र.
कसं चालणं. त्या दिवशी लांडगा आलं होतं वाटतं, लांडगा याच्यात लांडगा पाच पाच सहा सहा टोळकाचे टोळक, इथलं मेंढरू नेलं कोणाचं ओढून नेलं ना.
हा हम्म. तारी खालून नेलं तिची जोगवाय निभार जागा.
हा
तारी खालून नेलं, तारी खालून
मग लांडगा कशाला म्हणतात?
आणि निभार खडूक
हा उचलली असेल ती जाळीन. लांडग्याची टुळकीची टुळकी ती इथली पोरगी नेली होती का नाही एक लांडग्याने?
नेली ती नेली
हा कशी
कोणती
मच्छिंदर मच्छिंदराची हम्म.
वाचवली ग तिला, कशी वाचवली तिला?
तिचं नाव लांडगाच नाव तुझं.
बाळाव त्यातली बाळाव त्यात लिकरू असं टाकलं होतं आईने आणि स्वयंपाक करत होती. आणि आई स्वयंपाकाच्या नादात लांडग्याचं टोळक पाच सहाच्या सुमारातच नेलती ना, पाच सहाच्या सुमारातच पोरगी उचलली लांडग्यानं आणि पोरगी नेली.
हा
तर सर तिचं तोंड आणि हिनं असं टाक आहे त्या पोरीला, वाचवली लांडग्याच्या तावडीतून, बरी खाल्ली नाही वाया सगळी.
नाही खाली त्या नाकाला ओळख आहे ना, नाकाला वाटाला.
हा हा साऱ्या तोंडाला आणि ह्याला टाक आहे तिच्या.
हा हायचं हायचं ना टाकं.
हा
कुणा ग?
ती ही नाही वय हिरी मिरीची आई येत नाही वय ती हिरी
त्या मच्छिंद्राच्या पोरीची
हम्म हम्म
नाही वय हिरी, आणि तिला तिला नेली होती.
हिरी
वरच दिले चिमड्यात
हा ती
हिरी कोणती?
मच्छिंद्राची
ती होय पोरगी कुरळ्या केसाची.
कोणची कुरुळ्या केसाची ती पोरगी आहे ना इथं शाळेला,
ती ती हम्म हम्म
तिची आई
तिची आई तिची आईला नेलती.
हम्म
हा
हाय वय पोरगी एखादी.
ती कुरुळ्या केसाची पोरगी मम्मी ती
हा
हो
त्यांना एक एक पोरगी आणि एक पोरग आहे ना.
हा
हा बघितलंय की मी तोंडावर सगळं ही आहे.
लांडग्यानं तोंडाला सार हे आणि टोळकचे टोळक येत आहे संध्याकाळचं लांडग्याचं. आणि कोल तर काय वरडतात ग बायडा ते
लय
तसं नाही वडत.
मी बघितलेले चार पाच,
ओ.
अगं
मी लय बघितलेले मम्मी.
बाई बायडा ते आम्ही व्यायामाला जात होतो ना, टोळकचे टोळक लांडग्याचं पळायचं पुढनं रस्त्यावनी दिवस, आणि अंधाराचं तर भ्याज वाटायचं तिकडं जायला.
हा अगं सकाळी मी लय शाळेत भेटली तुझी
आणि दिवस उगावल्यावर मी म्हणायची बाया रान जित्रा बोन हिन लय बाया.
जय जय.
हा आम्ही जंगलातच राहतोय, काय सांगायचंय भाऊ बहिणीनं. हा
वाघ बी येतात.
वाघ नाही बर का, कारण की एवढं एवढं दाट नाही इथं.
आलता एकदा एकदा आलता की खाकी बापाशी.
सकाळी जाईन मला दिसाना वाहिली बस गेली वाजता.
हा सकाळी लय धुई पडली होती, म्हणलं गेला पाऊस आता, धुई पडल्या पाऊस जातो ना.
बा काय जमते की उन्हाळ्यावर
ये चमकते ते बरं का, येण्याची शक्यता आहे. पण चला आता भावा बहिणींनो, का केलंय मी तुम्हाला जसं केलंय तसं तर दाखवलंय मी आता.
नाही काय जेवलो करू आता काय करते आधी भांडी घासायची
आज मायरूचा बर्थडे आहे, तर तिकडं करत्याला बर्थडे सेलिब्रेट.
आणि साफसफाई करून ठेव.
तुमची पूनमताई हिथूनच खुश. तर परत एकदा संध्याकाळच्या परत एकदा शुभेच्छा देते मायरूला. मायरूला तिच्या आतूकडून, परत तिच्या वहिन्यांकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा.
वहिनीकडून अं, वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि माझ्याकडून माहेश्वरीला आशीर्वाद देते मी की जीवनात पुढे जावा ती.
हा बघा, तर चला घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
<laughs>
Bye bye.
ती चित्र राहिलं की दाख.